खमंग आणि खुसखुशीत थालीपीठाने खवय्यांच्या जिव्हांना चांगलंच चाळवलं आहे. चुरचुरीत झणझणीत चवीची मुळ्याची पाल्याची थालीपीठं आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे स्वच्छ धुवून घेतलेला, बारीक चिरून घेतलेला मुळ्याचा पाला आहे, बारीक चिरलेला कांदा, एक वाटी ज्वारीचं पीठ, ओवा, एक वाटी थालीपीठ भाजणी, चवीनुसार मीठ, तिखट, हळद आणि बेसन. आता आपण ही सगळी पीठं, मुळ्याचा पाला आणि कांदा छानपैकी मिक्स करून घेऊया. थालीपीठ नुसतं चवीने श्रीमंत नाही, तर ते पौष्टिक देखील आहे. त्यामधल्या धान्यांमधून आपल्याला कार्बोहायड्रेट मिळतात. आपण थोडं थोडं पाणी घालून ह्या पिठाचा छान गोळा तयार करून घेतलेला आहे. आता त्याचे छोटे छोटे गोळे करून आपण थालीपीठ थापून घेऊया. जर का तुम्हाला पीठ जास्तच चिकट वाटलं तर थोडासा तेलाचा तुम्ही वापर करू शकता. पीठ भिजवताना थोडंसं मोहन म्हणून तेल घालू शकता. आता मी इथे केळीचं पान घेतलेलं आहे, त्यावर एक चमचा तेल घालून घेते. ते छानपैकी असं हाताने पसरवून त्यावर थालीपीठ थापून घेते. केळीच्या पानामुळे थालीपीठाला वेगळीच अशी चव येते आणि आपण जेव्हा ते तव्यावर टाकतो तेव्हा ते इझिली सुटतं, मोडण्याची शक्यता नसते. जर का तुमच्याकडे केळीचं पान अवेलेबल नसेल तर एक पातळ कॉटनचा कपडा ओला करून घ्या आणि त्यावर हे थालीपीठ थापा. आता छान असं पातळसर आपण थालीपीठ थापून घेऊया. थालीपीठ हा तसा अस्सल मराठमोळी पदार्थ. रंगरूप त्याचं ओबडधोबडच, नुसतं बघून प्रेमात पडावं असं तर नक्कीच नाही, पण एकदा जिभेवर चव रेंगाळली की बस, थालीपीठ तुमच्या खाद्यजीवनाचा भागच होऊन जातं. आणि म्हणूनच ज्या मराठी खाद्यपदार्थांनी अमराठी लोकांना देखील वेड लावलं आहे त्यामध्ये या थालीपीठाचा समावेश केला जातो. छान असं आपलं थालीपीठ गोल सगळ्या साईडनी पातळ असं थापून झालेलं आहे. आपण त्याला मध्ये भोक पाडून घेऊया. मी इथे तवा तापत ठेवलेला आहे. त्या तव्यावर एक चमचा तेल घालून घेऊया.
ते छानपैकी सगळीकडे पसरवून घेऊया आणि त्यावर हे थापलेलं थालीपीठ घालून दोन्ही साईडने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. हे बघा, हे केळीचं पान असं घातलं, 2 मिनटं तसंच ठेवून द्यायचं, आपोआप ते सुटतं. म्हणजे थालीपीठ टाकताना तेल उडण्याची भीती नाही, मोडण्याची भीती नाही, शिवाय केळीच्या पानाची एक छान चव देखील येते. आता आपण परत वरनं थोडंसं तेल घालूया, भोकात तेल घालूया जेणेकरून ते सगळीकडे पसरेल आणि साईडनी देखील 1 चमचा तेल घालून घेऊया आणि झाकण ठेवून एका बाजूने शिजवून घेऊया. झाकण काढल्यानंतर साधारण अर्धा एक मिनिट आपण थांबायचं आणि मग ते थालीपीठ उलटवायचं. आहा, किती सुंदर कलर आलेला आहे ह्या थालीपीठाला. दिसतंच इतकं खुसखुशीत आणि टेम्पटिंग. आता आपलं हे थालीपीठ दोन्ही बाजूनी भाजून झालेलं आहे. आता आपण जेव्हा सगळ्यात पहिलं थालीपीठ करतो तेव्हा ते काढताना शक्यतो ताटलीत किंवा डब्यात काढू नका. एखादं असं जाळीसर काहीतरी घ्या आणि त्यावर हे काढा, जेणेकरून त्याला वाफ धरणार नाही. आपलं थालीपीठ मऊ पडणार नाही आणि बराच काळ ते खुसखुशीत राहील. लोह, फायबर्स, विटामिन्स यांची रेलचेल असणारं मुळ्याच्या पाल्याचं थालीपीठ तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. अतिशय सोपा प्रकार, त्यात पुरणपोळी आणि मोदकासारखी दडपण आणणारी नजाकत नाही. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि तुमच्या प्रतिक्रियाही आम्हाला कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.